नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या शेती एक चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे, एक चुकीची फवारणी आणि तुमच्या सोयाबीनची तीस टक्के फुल गळू शकतात. पण घाबरू नका, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत पाच जबरदस्त औषधे ही तुमच्या पिकात फुलांचा बहर आणतील आणि उत्पन्न वाढतील. कोणती आहेत ही औषधे जाणून घ्यायचं तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. sheti eak shastra channel हे तुमच्यासाठी नेहमीच शेतीचं वैज्ञानिक उपाय घेऊन येत असतं. सोयाबीन हे आपलं सोनं आहे, त्यात चाळीस टक्के प्रथिने आणि एकोणावीस टक्के खाद्यतेल. पण जर फुले गळाली तर तुमची मेहनत पाण्यात. यासाठी आज आपण बोलणार आहोत टाटा बहार, चॅलेंजर, कॅल्शियम बोरॉन झिरो बावन्न चौतीस आणि प्लॅनोफिक्स यांच्याबद्दल. ही औषधे तुमच्या पिकाला बहार आणतील. शेतकरी मित्रांनो, पहिलं औषध आहे टाटा बहार. टाटा बहार हे ऑर्गॅनिक ग्रोथ प्रमोटर आहे, जणू तुमच्या पिकावर जादूची कांडी फिरवतं. वापर दोन मिली टाटा बहार एक लिटर पाण्यात मिसळा. पंधरा लिटर पंपासाठी तीस मिली. फुले येण्याच्या आधी आणि फुलं येण्याच्या वेळी फवारणी करा. फायदा, फुलगळ थांबते, फांद्या जास्त फुटतात. शेती एक शास्त्राच्या मित्रांनो, याचा वापर आपण केला तर आपले फुलं पाहून आपण थक्क व्हाल. दुसरं औषध आहे चॅलेंजर. नावाप्रमाणे तुमच्या पिकाला तगडं बनवतं. ॲमिनो ॲसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांयुक्त हे औषध पिकाला ताण सहन करण्याची ताकद देतं. वापर एक ते दोन मिली प्रति लिटर पाण्यात फुले येण्याच्या अवस्थेत फवारणी करा. फायदा, फुले जास्त आणि मजबूत येतील. शेती एक शास्त्राच्या मित्रांनो, यामुळे तुमच्या शेतात फुलांचा पाऊस पडेल. कॅल्शियम बोरॉन. कॅल्शियम बोरॉन हे तुमच्या पिकांचं रक्षक आहे. फुले गळण्याचं कारण आहे पेशींची कमजोरी. हे औषध ती कमजोरी दूर करतं. शेतकरी मित्रांनो, याचं वापरण्याचं जे प्रमाण आहे ते आहे दोन ग्राम प्रति लिटर पाण्यात फुलं येण्याच्या वेळी फवारणी. फायदा, फुले टिकतात आणि दाण्यांचे वजन वाढते. शेती एक शास्त्र विश्वास ठेवा, यामुळे तुमच्या खिशात जास्त पैसे येतील. झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस तुमच्या पिकांमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम यामुळे फुले आणि दाणे चकचकीत होतात. शेतकरी मित्रांनो, याचा वापर पाच ग्राम प्रति लिटर पाण्यात फुले आणि दाणे भरण्याच्या वेळी करावा. फवारणीचा फायदा, दाण्यांची गुणवत्ता सुधारते. शेती एक शास्त्राच्या मित्रांनो, यामुळे बाजारात तुमच्या सोयाबीनला जास्त भाव मिळेल. प्लॅनोफिक्स आणि शेवटचं पण अतिशय महत्त्वाचं, प्लॅनोफिक्स हे फुलगळीचं कट्टर शत्रू आहे. तरी मित्रांनो, वापर झिरो पॉईंट पंचवीस ते झिरो पॉईंट पाच म्हणजे एका पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण चार ते पाच एम एल वापरावं. जास्त वापरल्याने आपल्याला याचा मोठ्या प्रमाणामध्ये तोटा सहन करावा लागतो, फुलगळ होऊ शकते किंवा आपले पानही करपू शकतात. शेती एक शास्त्राच्या मित्रांनो, फवारणी करताना एक चुकीची पायरी तुमचं नुकसान करू शकते. यासाठी एक टिप लक्षात ठेवा, फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा. सूर्य तापलेला नसावा. पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस एम एल पर्यंत हे औषध वापरू शकतो. पाण्यामध्ये औषध मिसळताना त्याची सुसंगतच बघा. टाटा बहार आणि प्लॅनोफिक्स आपण जर एकत्रित फवारलं तर आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉनमध्ये आपण प्लॅनोफिक्स घेऊ नये, त्याच्या त्यामुळे आपल्याला नक्की त्याचा तोटा होईल. शेती एक शास्त्राच्या एका शेतकरी मित्रांना सांगितलं की टाटा बहार आणि प्लॅनोफिक्स वापरून त्यांना पंचवीस टक्के जास्त उत्पादन मिळालेलं आहे. तुम्ही ही औषधं वापरून बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही किती फुले वाचवली, किती नफा कमावला.
शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra आम्ही तुमच्यासाठी आणलेली ही पाच औषधे तुमच्या सोयाबीन पिकाला सोनं बनवतील. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि sheti eak shastra चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन शेती टिप्ससाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.